मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, जीवनात प्रत्येक व्यक्तीला यशस्वी व्हायचं आहे, पण काही व्यक्ती खूप लवकर यशस्वी होतात तर काही व्यक्तींना खूप वेळ यशस्वी होण्यासाठी लागतो. मित्रांनो, आपल्यालाही लवकर यशस्वी व्हायचं असेल, आपले ध्येय, आपले उद्देश, आपल्या इच्छा आकांक्षा लवकर जर पूर्ण करायच्या असतील तर काही गोष्टी ह्या आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. काही बाबी आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे की ज्याच्या आधारे आपण प्रयत्न करून यश कसं संपादन करू शकतो किंवा समस्येला कसं सोडवून लवकर समोर आपण जाऊ शकतो, आपली इच्छा कशी पूर्ण करू शकतो. तर यासाठी काही गोष्टी आपल्याला पाळणं किंवा काही गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, यामधील पहिली गोष्ट आहे की आपले जसेही विचार असतात तर तसेच आपण बनत असतो. हो मित्रांनो, आपले जसे विचार आहेत तसेच आपण बनत असतो. म्हणजेच आपल्याला जसं बनायचं आहे तसाच विचार आपल्याला करायचा आहे. आपल्याला शिक्षक व्हायचं आहे तर नक्कीच आपण आजच शिक्षक आहोत आणि आपण शिकवतो आहे विद्यार्थ्यांना, असे काल्पनिक चित्र आपल्याला आतापासून तयार करावे लागतील, तसेच विचार करावे लागतील. मित्रांनो, दुसरा विचार आहे की आपण बरेच बंधनं आपल्याला बांधून घेतो आणि त्या बंधनामुळे आपण समोर पाऊल टाकू शकत नाही. आपण म्हणतो ना की माझ्याकडे इतकी क्षमता आहे, मी इतकं चालू शकतो, याच्या पलीकडे मी चालू शकत नाही. मित्रांनो, ही बेडी, हे बंधन आपणच आपल्याला बांधून ठेवलेलं आहे, आपणच आपल्याला सीमित केलेलं आहे, आपली क्षमता आपण बांधून ठेवलेली आहे. मी याही पलीकडे जाऊ शकतो असा विचार आपल्यामध्ये आणणं खूप आवश्यक आहे. यालाच बंधन तोडणं असं म्हणतात. कारण जो आधीचा विचार आपण बनवलेला आहे की मी इतकंच चालू शकतो, पण आपल्याला या बंधनाला तोडून समोर पाऊल टाकून मी या सीमेपर्यंत पोहोचू शकतो अशी इच्छा, आकांक्षा, ध्येय, क्षमता आपल्यात विचाराने आपल्याला आणायचीच आहे. हा दुसरा विचार. मित्रांनो, तिसरा विचार आहे की आपल्या ज्या कल्पना आहेत तर आपण सीमित पद्धतीनेच कल्पना करतो की विचार करतो त्या पद्धतीने कल्पना ह्या घडत जातात, पण या कल्पनेपेक्षाही जास्त आपल्याकडे गोष्टी येऊ शकतात, पण त्या लिमिटपर्यंत, त्या क्षमतेपर्यंत आपण कल्पना करू शकलो पाहिजे. बऱ्याचदा विचार येतो की मी एखाद्या सुंदर ठिकाणी जाऊ शकेल, आग्र्याला जाऊ शकेल. पण मित्रांनो, आग्राच का, त्याही पलीकडे बाहेरच्या देशामधले ठिकाण पाहण्याची क्षमता आपल्याकडे आहे. म्हणून जेवढी कल्पना करतो आपण त्यापेक्षाही मोठे मोठे अवसर आपल्याकडे किंवा संधी आपल्याकडे येऊ शकतात. पण त्या कल्पना आपण केल्या किंवा बघितल्या तरच आपले प्रयत्न हे सुरू होऊ शकतात. म्हणून या कल्पनालासुद्धा सीमित आपण करू नये, जेणेकरून आपल्या क्षमता आणखी ग्रो होतील. मित्रांनो, आपले जे विचार असतात तर त्या विचारांनासुद्धा आपण लिमिटेड करून टाकतो की नाही, माझी क्षमता एवढीच आहे, मी अशाच पद्धतीनं काम करू शकतो, मला हे जमतच नाही, ही कला माझ्यामध्ये नाहीच. मित्रांनो, या बंधनाला, या विचारांनासुद्धा, कमकुवत विचारांना आपण दूर करणं शिकलो पाहिजे. या विचाराच्या वर आपण येणं शिकलो पाहिजे की यापेक्षाही माझ्यामध्ये खूप सारं करण्याची क्षमता आहे. मी सर्व कलांना न्याय देऊ शकतो, मी सर्व कला शिकू शकतो, मी सर्व कलेमध्ये निपुण आहे. आधीच्या विचारांपेक्षा उंच विचार आपण निश्चितच केला पाहिजे. मित्रांनो, आपण सतत सकारात्मक विचार हा आपल्यात रुजवलाच पाहिजे. जोही आताचा विचार आहे सकारात्मक, तर त्याला पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने मी उपयोगात कसा आणेल याचाच प्रयत्न, याचाच विचार आपण करायला पाहिजे. जोही काही विचार आहे, जो सकारात्मक विचार आहे, जो आपण जी गोष्ट आपण करू इच्छितो सद्यस्थितीमध्ये आणि जे आपल्याला वाटते की हेच मी बनायला पाहिजे, हेच मी करायला पाहिजे, तर ती गोष्ट करण्यासाठी पूर्ण क्षमतेने आपण ताकद लावली पाहिजे. पूर्ण क्षमतेने ती ऊर्जा बाहेर आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. पूर्ण आपल्यामधील ऊर्जा ही ती गोष्ट करण्यासाठी उपयोगात आणली पाहिजे. मित्रांनो, अशा पाच गोष्टी आहे ज्या गोष्टीमुळे ज्या आपल्या इच्छा आहे, जे ध्येय आहे, जे आशा आहे, तर त्या पूर्ण आपण लवकर करू शकतो. पण या गोष्टी, पाचही गोष्टी आपण निश्चितच लक्षात घ्यायला पाहिजे आणि याचा अवलंब केला तर नक्कीच आपले जीवन मनासारखे यशस्वी आपण करू शकतो. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? अशाच पद्धतीने अतिशय जाणीवपूर्वक सजगपणे आपल्या जीवनाला बघूया व जीवन खूप सुखी, खूप सुंदर, खूप आनंदी, खूप यशस्वी करूया. मित्रांनो, आपण ऐकून घेण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपण अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.